नमस्कार, मी प्राजक्ता. तर May Mahina आणि आजोळच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजची आठवण अशी आहे की मे महिन्यात ज्यावेळी गावी यायचो त्यावेळी आई, मावशी, आजी ताटात ज्वारीची भाकरी वाढायच्या. तर त्यावेळी लहानपणी भाकरी खावासं वाटायचं नाही, घट्ट जाड वाटायची. पण त्यावेळी आपला एक हट्ट नेहमी असायचा आईकडे की आई, तू शाळेत डब्याला कशी मऊ लुसलुशीत चपाती देतेस, तशी का नाही बनवते इथे? आई बोलायची, गप खा, भाकरी खूप चांगली असते, भाकरीची खूप चांगले, भाकरीमध्ये आरोग्याचे हे असतात, भाकरीमुळे खूप फायदा होतो, भाकरी खाल्ली पाहिजे, हे ते भरपूर भाकरीचं महत्त्व पटवून द्यायची. पण तेव्हा वाटायचं नाही, मला चपातीच पाहिजे. पण आत्ता भरपूर वर्षांनी आपण मोठे झाल्यावर आपल्यापैकी भरपूर जण आपल्या मुलांना आपण सांगत असतो भाकरी खा, भाकरीत खूप न्यूट्रियंट्स असतात, किंवा आपण आपल्या स्वतःला बजावत असतो भाकरीत खूप कॉम्प्लेक्स कार्ब्स असतात, ज्यामुळे भरपूर वेळ भूक लागत नाही, साखर नियंत्रणात राहते. भाकरीचे आपल्याला गुणधर्म आत्ता आत्ता पटायला लागतात या वयात, आणि जे 100 काय 101% खरे आहेत. चपातीपेक्षा भाकरी कधीही उत्तम. पण ते आत्ता पटायला लागतं, लहानपणी कळत नसतं. पण जेव्हा आपण आपली ही नेक्स्ट पिढी बघतो, जसं मी माझ्या भावांचे मुलं वगैरे बघते जे खायला नाही नाही बोलतात भाकरी, आणि त्यांना आपण कंटिन्यू सांगत असतो की नाही, भाकरी खाल्ली पाहिजे, भाकरीमुळे खूप प्रथिने मिळतात, खूप चांगले काय म्हणतात त्याला कार्ब्स आपल्याला मिळतात, खूप शरीरासाठी चांगली असते. ते सांगत असताना कुठेतरी एकदम वाटतं, अरे हे सगळं तर आपले आई वडील, आजी आजोबा आपल्याला सांगायचे, त्यावेळी आपण ऐकायचो नाही, जे आता ही पिढी करते. पण असं करता करता आपण कधी आपले आई वडिलांसारखं, आजी आजोबांसारखं होऊन जातो हे आपल्याला कळत नाही. तर मला वाटतं यालाच आयुष्य म्हणावं. सायकल फिरत राहते, चक्र फिरत राहतं. पटलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.